फुलांची रंगीबेरंगी दुनिया आपल्या सभोवताली फुललेली आपण नेहमीच पाहतो. वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं उमलतात, आपल्या मनाला थंडावा देत राहतात, आनंद देतात. आरगवधो राजवृक्षो शंपाक चतुरंगुलाः आरेवत व्याधिघात कृतमाल सुवर्णकः असं ज्याचं वर्णन अमरकोशामध्ये केलंय तो आरगवध म्हणजे बहावा. हा असाच एक पुष्पवृक्ष रणरणत्या उन्हात कसलीही विशेष काळजी न घेता उगवतो, तगून राहतो आणि सभोवतालच्या रखरखाटात आपल्या नजरेला थंडावा देत राहतो. अशा परिस्थितीमध्ये या बहाव्याकडं पाहणं म्हणजे किती आनंदाची गोष्ट असते ना. ऋग्वेदात याला कृतमाल आणि कर्णिकार म्हटले बरं का, म्हणजे कानात घालता येण्यासारखा दागिना. या अलंकारासारखे घोसच्या घोस अंगावर मिरवणाऱ्या बहाव्याकडे पाहणं मन मोहून टाकणारच असतं. योगशिक्षिका असणारी, आपली आकाशवाणीवर नैमित्तिक उद्घोषिका असणारी सविता कारंजकर हिचं मन मोहून टाकलं ह्या बहाव्याने. कसं ते पाहूया कवितेमध्ये. जानकीस प्रिय तू, कर्णाची शोभा तू, म्हणून कर्णिकार तू. तेजस्वी पीतरंगी धरतीचे वैभव तू, म्हणून राजवृक्ष तू. वसंतातल्या हिरव्यागार धरणीवर उधळलेस हळदीचे ऊन तू. सोनपिवळ्या पाकळ्यांचा मृदू मुलायम वर्षाव तू. हे राजवृक्षा पार्वतीचा साज तू, शिवास प्रिय तू. हे अमलताशा स्वर्णभूषणा धरेचा साज शृंगार तू, धरेचा साज शृंगार तू.